राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा, जो की मागील 8 महिन्यापूर्वीच ज्याचं अनावरण झालं होतं, तो कोसळलेला आहे. खरं तर ही अतिशय वेदनादायी बाब आहे. फक्त पुतळा कोसळलेला नाही तर महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला आहे, महाराष्ट्राची अस्मिता कोसळलेली आहे, महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास कोसळलेला आहे. या दुर्घटनेनंतर जबाबदार व्यक्ती ज्या पद्धतीने बेजबाबदार वक्तव्य करतायत, बेजबाबदार वर्तन करतायत, ती तर अत्यंत खेदजनक बाब आहे. केंद्र सरकार या दुर्घटनेची जबाबदारी राज्य सरकारवर ढकलू पाहतंय, राज्य सरकार या घटनेची जबाबदारी नौदलावरती झटकू पाहते, नौदल आणखी कोणावरती जबाबदारी झटकून मोकळं होईल. परंतु छत्रपती शिवरायांची प्रतिमा उभा केली, छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं केलं, याचं श्रेय जर तुम्ही घेता, छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची निशाणी असलेली वाघनखं तुम्ही देशात परत आणली, त्याचं श्रेय जर तुम्ही घेता तर तुम्हाला या दुर्घटनेची जबाबदारी घ्यावीच लागेल. कोणी जबाबदारी घेऊ अथवा न घेऊ, परंतु महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने या दुर्घटनेची संपूर्ण जबाबदारी मी स्वीकारतो आणि संपूर्ण जबाबदारी मी स्वीकारतो आणि महाराजांची माफी मागतो की महाराज आम्हाला माफ करा, तुम्ही या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान दिला, तुम्ही आमच्यासाठी स्वराज्य निर्माण केलं, परंतु तुमचा एक पुतळा सुद्धा आम्ही नीटपणानं उभा करू शकलो नाही, त्यामुळे आम्हाला माफ करा. हा पुतळा तिथं असलेल्या वाऱ्याच्या वेगामुळे पडला असं सांगण्यात येत आहे, परंतु त्या दिवशी मालवणमध्ये कुठल्याही घराचं छप्पर उडालेलं नाही, कुठल्याही घराचा पत्रा उडालेला नाही, कौलं पडलेलं नाहीत, झाड कोसळलेलं नाही, परंतु पुतळा कोसळलेला आहे. या पुतळ्याच्या उंचीवरून की जो पुतळा जेवढ्या उंचीचा होता त्याच्यापेक्षा जास्त उंचीचा पुतळा आम्ही त्या ठिकाणी उभारू अशा पद्धतीचं आश्वासन आता दिलं जात आहे, परंतु ही उंचीची स्पर्धा नाहीये. छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाची, नेतृत्वाची आणि विचारांची जी उंची आहे ती आकाशाला गवसणी घालणारी, आकाशाला भिडणारी होती. त्यांच्या उंचीसमोर आम्ही खुजे ठरलेलो आहोत. ही खऱ्या अर्थानं दुर्दैवाची आणि खंत असलेली बाब आहे. या पुतळ्याचं कॉन्ट्रॅक्ट ज्यांना दिलं होतं त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांना कालांतरानं अटकही होईल. आता दुर्दैवानं महाराष्ट्रात त्यांची जात शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांच्या बाबतीत जे महापुरुष ज्या ज्या जातीत जन्माला आले त्यांची जात शोधण्याचं आणि त्यांना त्या त्या जातीच्या बंधनात अडकवण्याचं दुर्दैवानं राजकारण तुम्हा आम्हाकडून होतोय, हे खरं तर आपला हा कपाळकरंटेपणा आहे. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरची जात न शोधता त्याला हे कॉन्ट्रॅक्टर कसं मिळालं, ते चुकीच्या पद्धतीने कसं मिळालं, कुणाच्या इशाऱ्यावरती मिळालं आणि त्याच्या पाठीमाग कोणाचा हात आहे, तो हात शोधण्याची गरज आहे. या संपूर्ण घटनेचं जे ऑडिट आहे ती पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे, परंतु फक्त इतर ज्या चौकशा होतात चौकशांचा फारस होतो आणि त्या चौकशातून फारसं निघत नाही, हे या बाबतीत व्हायला नको. कारण महाराष्ट्राला ओळख देणारा, महाराष्ट्राची अस्मिता निर्माण करणारा छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळलेला आहे, याचं गांभीर्य तुम्ही आम्ही सर्वांनी ठेवायला हवं आणि ही घटना दाबण्याचा किंवा ती वेगळ्या दिशेनं वळवण्याचा प्रयत्न होऊ नये, एवढी या निमित्तानं मला सांगायचं आहे. आणि जे जे या प्रकरणात दोषी आहेत, ते छोटे असो मोठे असो, त्या सर्वांना त्यांना मुळासकट उखडून त्यांच्यावरती कडक अशी कारवाई झाली पाहिजे, जरब बसेल अशा पद्धतीची कारवाई झाली पाहिजे आणि महापुरुषांच्या बाबतीत असं परत पुन्हा कुणी धाडस करू नये या पद्धतीची कारवाई अपेक्षित आहे.
महाराजांच्या पुतळ्यापासून ते यशवंतराव चव्हाणच्या पुतळ्यापर्यंत तुम्ही जाणार आहेत नाथ घसकट, याबद्दल काय सांगाल?
छत्रपती शिवरायांना अभिवादन करून त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन नाक घासून आम्ही प्रायश्चित्त करत आहोत की महाराज आम्हाला माफ करा, तुमच्या जी विचारांची उंची आहे, तुमच्या नेतृत्वाची कर्तृत्वाची जी उंची आहे ती उंची आम्ही समजू शकलो नाही, तुम्हाला आम्ही समजू शकलो नाही, त्यामुळे आम्हाला माफ करा. तुम्ही आमच्यासाठी स्वराज्य निर्माण केलं, परंतु तुमचा एक पुतळा आम्ही साधा नीटपणे उभा करू शकत नाही, म्हणून आम्हाला माफ करा. आणि इथून नाक घासत प्रायश्चित्त करत करत आम्ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळापर्यंत जाणार आहे आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना नमन करून त्यांच्याकडेही प्रार्थना करणार आहे. एवढ्या गंभीर प्रसंगी सुद्धा राजकारणी लोक ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात, ज्या पद्धतीनं वर्तन करतायत, या राजकारण्यांना सद्बुद्धी द्या अशा पद्धतीची प्रार्थना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांकडे आम्ही करणार आहोत.